नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? दत्ताचं, देवीचं, रामाचं, विठ्ठलाचं, कृष्णाचं. आज मी तुम्हाला देवीचं एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी. <clears throat> बोल भवानी की जय. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. हळू उतरी ग माय शिणलीस भारी, शुंभ निशुंभ वदले छत्र झळके करी, हो छत्र झळके करी. अजुनिया शुद्ध आली रक्तबिंदू लोचनी, अजुनिया शुद्ध आली रक्तबिंदू लोचनी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. <clears throat> मैत्रिणीनो, हे चार कडव्याचं भजन आहे. आता दुसरं कडवं. इंद्रियास जिंकुनी नवघाट आचरिले, इंद्रियास जिंकुनी नवघाट आचरिले, महिषासुराशी तुझ्या चरणी लोळविले, चरणी लोळविले. इंद्रियावरी बैसुनी आली सीमोल्लंघनी, सिंहावरी बैसुनी आली सीमोल्लंघनी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. वाजती नगारे इंद्रिय तोरण, इंद्रचंद्र नाचती सारे सूर गणाचे, हो सूर गणाचे. आराध्य नाचती दिवट्या घेओनी, आराध्य नाचती दिवट्या घेओनी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी.
आत बैसोनिया आली माय भवानी. तीन कडवे झाले, आता शेवटचं कडवं. <clears throat> करते लिंबलोण तन मन धनाने, करते लिंबलोण तन मन धनाने, दीन शारदा विनविते काय देऊ माते, हो काय देऊ माते, जाऊ नको सोडून आता ठाव देई चरणी, जाऊ नको सोडून आता ठाव देई चरणी. आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी. आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. बोल भवानी की जय. <clears throat> मैत्रिणीनो, हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. पहिल्या दोन ओळी एक एकदाच म्हणायच्या आणि तिसरी ओळ मात्र डबल म्हणायची, म्हणजे ते गाणं पटकन उचललं जातं. आणि प्रत्येक वेळेला गाडी घुंगराची आली म्हणायचं बरं का, म्हणजे त्याचा ठेका छान येतो. आमच्या ग्रुपमध्ये सुजाता नावाची मुलगी आहे, तर ती इतकी सुंदर नवरात्रात या गाण्यावर डान्स करते, खूप छान ठेका एकदम छान असतो तिचा. आम्ही सगळे भजन करत असतो आणि ती मध्ये उभी राहून या गाण्यावर नाचत असते. तर पहिलं कडवं तुम्हाला माहीत आहे, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. हळू उतरी ग माय शिणलीस भारी, शुंभ निशुंभ वदले छत्र झळके करी, हो छत्र झळके करी. अजून शुद्ध आली रक्तबिंदू लोचनी, अजून शुद्ध आली रक्तबिंदू लोचनी. आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. गाडी घुंगराची आली नाद येतो कानी, गाडी घुंगराची आली नाद येतो कानी. आत बैसोनिया आली माय भवानी, आत बैसोनिया आली माय भवानी. दुसरं कडवं आहे इंद्रियास कोणी, हो की नाही. नंतर तिसरं कडवं वाजती नगारे <clears throat> आणि चौथं कडवं एकानंतर एक तीन चार कडवे आहेत मैत्रिणीनो. तर चार कडवे सुरुवातीचे शब्द आपण लक्षात ठेवले की बरोबर ते भजन आपल्या लक्षात राहतं. तुमच्या ठेका लक्षात आलाच असेल. प्रत्येक कडव्यानंतर गाडी घुंगराची आली म्हटलं तरच ते गाणं उचललं जातं बरं का. मैत्रिणीनो, ह्या गाण्याचे लिरिक्स मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत आणि तुम्हाला आवडलं तर ते तुम्ही लिहून घ्या. माझ्या या गाण्याबरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा आणि मग तुम्हाला आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या गाण्याला लाईक करा आणि आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.